केंद्र आणि राज्य शासनाच्या आर्थिक सहाय्यातून Kolhapur विमानतळावर नवी सुसज्ज टर्मिनल बिल्डिंग उभारण्यात आली आहे. 270 कोटी रुपये खर्चाची ही इमारत म्हणजे आपला ड्रीम प्रोजेक्ट असून लोकार्पण सोहळ्यानंतर Kolhapur ची हवाई सेवा अधिक विस्तारेल असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. 10 मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या टर्मिनल बिल्डिंगचा ऑनलाईन लोकार्पण सोहळा होणार आहे. या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीची आज खासदार dhananjay mahadik यांनी पाहणी केली. Kolhapur विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी आणि सक्षम सेवेसाठी खासदार dhananjay mahadik यांनी सातत्यानं केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला. केंद्र सरकारच्या उडान योजनेत Kolhapur चा समावेश झाल्यामुळे प्रवाशांचाही फायदा झाला. दरम्यान खासदार mahadik यांनी Kolhapur विमानतळावर नवी सुसज्ज टर्मिनल बिल्डिंग उभारण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला. त्यातूनच 270 कोटी रुपये खर्चाची देखणी टर्मिनल बिल्डिंग Kolhapur विमानतळावर उभी राहिली आहे. 10 मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते टर्मिनल बिल्डिंगचा ऑनलाईन लोकार्पण सोहळा होणार आहे. सध्या या कार्यक्रमाची Kolhapur विमानतळावर जोरदार तयारी सुरू आहे. खासदार dhananjay mahadik यांनी आज विमानतळ परिसराला भेट देऊन कार्यक्रमाच्या तयारीची पाहणी केली आणि काही सूचनाही केल्या. यावेळी त्यांच्यासोबत विमानतळ संचालक अनिल शिंदे, प्रशांत वैद्य, सिद्धार्थ भस्मे, दीपक जाधव यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते.
Kolhapur मध्ये हा भव्य दिव्य सोहळा होतोय. या Kolhapur च्या एअरपोर्टसाठी 270 करोड रुपये केंद्र सरकारनं दिलेले आहेत. यामध्ये हवाई उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य सिंधियाजी यांचं मोठं योगदान आहे. त्यांचं Kolhapur तील विशेष प्रेम आहे आणि त्यामुळं ही इमारत लवकर होऊ शकली. हे काम करण्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा जो 30% हिस्सा होता तो देण्यामध्ये आत्ताचे विद्यमान असणारे उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा मोठा रोल आहे. त्यांनी 30% रक्कम मंजूर केली आणि आत्ता या कालावधीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा हे तिन्ही कार्यकर्ता कर्तव्यदक्ष असणारे नेते आहेत. त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
नजीकच्या काळातच Kolhapur ची हवाई सेवा अधिक विस्तारली जाईल आणि नव्या 3 ते 4 मार्गांवर हवाई सेवा सुरू होईल असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला.
10 तारखेपासून ही बिल्डिंग Kolhapurकरांच्या सेवेसाठी उपलब्ध होत आहे. आज 6 विमान इथून सुरू आहेत. लवकरच आणखीन एक 2 किंवा 3 सेक्टरमध्ये Kolhapur आतून विमानसेवा सुरू होणार आहे. 10 तारखेच्या या उद्घाटन सोहळ्याला सकाळी 10 वाजता Kolhapurकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं या विभागाचा एक लोकप्रतिनिधी खासदार म्हणून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. माझं Kolhapur चं विमानतळ लवकर सुरू व्हावं यासाठी विशेष प्रयत्न मी करत आलेलो आहे आणि त्या माझ्या प्रयत्नाला यश येतं याचा मला खूप खूप आनंद होतो आहे, अभिमान वाटतो.
10 मार्चला पंतप्रधान नरेंद्र मोदी Kolhapur सह देशातील 16 विमानतळांच्या विविध कामांचा शुभारंभ आणि उद्घाटन सोहळा ऑनलाईन पद्धतीनं करणार आहेत. Kolhapur विमानतळावर या कार्यक्रमासाठी भव्य मंडप आणि व्यासपीठ उभारण्यात आलंय.
जिल्ह्यातील सर्व खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. Kolhapur विमानतळाची अत्यंत देखणी इमारत लवकरच प्रवाशांसाठी खुली होणार असून हा ड्रीम प्रोजेक्ट पूर्ण होत असल्याचा विशेष आनंद आहे, असंही खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं. यावेळी चारुदत्त जोशी, इंद्रजित जाधव, समीर शेठ यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.